नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी युट्यूब न्यूज चॅनल नवापूर लाईव्ह न्यूज एनएल आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ भारत सरकारच्या व राज्य सरकारच्या विविध योजनांमध्ये विशेषत ग्रामपंचायत विकास योजना जेडीपीए अंतर्गत दिव्यांग बांधवांसाठी ग्रामपंचायत स्तरावर पाच टक्के निधी आरक्षित ठेवण्याचा निर्णय आहे यामध्ये सामाजिक न्याय समान संधी आणि समावेशित विकासाचा उद्देश असतो या निधीचा उपयोग दिव्यांग बांधवांच्या जीवनमान सुधारण्यासाठी किंवा विविध उपक्रमांसाठी केला जातो निधीचा वापर ग्रामपंचायतीच्या विकास आराखड्यानुसार आणि ग्रामसभेच्या ठरावानुसार करावा लागतो यामध्ये दिव्यांग बांधवांची गरज संख्यात्मक माहिती आणि प्राधान्यक्रम महत्वाचा असतो या योजनेअंतर्गत आज नवापूर तालुक्यातील खांडबारा ग्रामपंचायत येथे दिव्यांग बांधवांचा पाच टक्के आरक्षित असलेल्या निधीतून अठरा दिव्यांग लाभार्थ्यांना आज किराणा साहित्याचं वाटप करण्यात आलं तर एका दिव्यांग भगिनीला व्हील चेअर देण्यात यावेळी सरपंच अविनाश गावित उपसरपंच योगी चौधरी ग्रामसेविका रत्नप्रभा पाडवी राष्ट्रीय दिव्यांग विकास महासंघ नवापूर तालुका अध्यक्ष देवीदास ठक्कर सदस्य शैलेंद्र वसावी दीपक गावित व गावकरी उपस्थित होते आपल्या खांडबारातली जे दिव्यांग बंधू आणि भगिनी आहेत त्यांना आपण मागच्या वर्षी देखील आर्थिक स्वरूपात पंच्याहत्तर मदत केली यावर्षी देखील आपण अठरा लोकांना किराणा साहित्य वाटप केलेलं आहे जे एक आपली उमरीपाड्याची ताई आहे ती नव्वद टक्के दिव्यांग असल्या कारण देखील आपण यावर्षी दिली आहे जे आपले खांडबारा व खांडबारा परिषदे जे दिव्यांग लोक आहेत त्यांना अजून कुठलंही त्यांच्याकडे आतापर्यंत सर्टिफिकेट नाही अशा लोकांनीही आमच्याशी संपर्क करावा आणि त्यांच्याकडे सर्टिफिकेट आहे आणि ते चाळीस टक्केच्या वरती दिव्यांग आहे राजीव गांधी योजनेमध्ये आजपर्यंत अशा लोकांनी संपर्क करावा ही नवापूर लाईव्ह न्यूज एन आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ